हॅलो,
हम्म.
जय शिवराय.
जय श्रीराम. बोला ना.
विकास बोलतोय म्हणलं, नाशिक जिल्ह्यातून आलो.
बोला ना.
तेच तुम्ही कॉल वगैरे करायला सांगितलं होतं, म्हणलं करून घ्या कॉल म्हणलं.
अं, ते आता पोलीस मध्ये भरती झालेले का?
हो हो, पोलीस मी झाले.
हा, धन्यवाद. काय नाही, तुमचे वाचली कमेंट, मग तुम्ही म्हणले येणार आहे पाटलाला भेटायला, तर या, काही अडचण नाही.
हां हां, येणार येणार, भेटायला येणार आहे. साहेबामुळे झाले राव, साहेबामुळे म्हणजे <laughs> साहेब म्हणजे देवासारखं काम केलं साहेबांनी.
चल.
कारण मी मागच्या सहा वर्ष झालं भरती करतोय, पण काय आपल्याकडे आरक्षण नव्हतं, काय नव्हतं, एक दोन एक दोन मार्कांना बाहेर निघलोय आधी आधी.
चल. हा हा
मग या
हा, तेच ना. आम्हाला ज्या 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 बांधवाचे फोन आले किंवा आरक्षणाला अडचण यायला लागली, कोणी नोंद द्यायना, काही द्यायना, तर खूप मदत केली आम्ही.
हो हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर. तुम्ही म्हणजे मागच्या सगळ्यांनी जे तुम्ही केले ना, तिथल्या माणसाने, आंतरवलीतल्या माणसांनी, त्यांच्या जवळच्या माणसांनी केले ना, त्याचं एक ही ही म्हणावं लागेल, फळ मिळते ना, ती फळ मिळल्यासारखं वाटायला लागली माझी मला आता, की माझी माणसं माझ्या समाज माझ्या समाजाची माणसं एवढी पळली ती, तर त्यांच्यासाठी काय तर म्हणून देण्यासाठी माझ्याकडे काय तर झालं बाबा, असा असा रिझल्ट आला आपल्या पहिल्या कुणबीतला.
तर बरं झालं. हा, चालतं बघ. हो ना. आता तुम्हाला एवढीच विनंती की तुम्ही जे पोलीस मध्ये भरती झाले तर आपल्या गोरगरीब मराठा बांधवाचं आणि सगळ्याच गोरगरीब समाजाचं काम इमानदारीनं करा आणि तेवढी मदत तुमची त्या याच्यातून पोलीस बांधवातून राहू द्या.
अहो हो हो, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के
आणि तिथून बढती बढती होऊन होऊन
करायची करायची शंभर टक्के करायची, कारण आपण त्यातनं गेलोय, आपण त्यांना करायचंच.
आणि बढती होऊन होऊन एस पी पर्यंत जा, काही मदत लागली तर आमची आम्ही शंभर टक्के कधी बी पण फोन करा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करू.
ओके, हो या,
फक्त आपल्या मराठा बांधवाची मदत करा, एवढी विनंती तुम्हाला.
चालेल, बस बस बस. हो हो हो, एकदम एकदम. काय कारण एवढा मला सपोर्ट केला ना सगळ्या माणसाने आपल्या एवढ्या समाजातल्या, त्या समाजातल्या सपोर्टमुळे आज एवढं झालं सगळं. आणि विषय राहिला मनोज मनोज दादांचा, तर आम्ही घरचे सगळे जाणार आहेत भेटायला आता उद्या नाही तर आज निघतील.
ठीक आहे, काय अडचण या या कधी कधी पण या, काही अडचण नाही.
हो हो हो, कारण जिल्ह्यातून ना आपला पहिला ओबीसी रिझल्ट लागलाय म्हणजे सोलापूर जिल्ह्यात.
ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे साहेब.
हो हो, शंभर टक्के <laughs>
एवढीच विनंती तुम्हाला. आता लागल्यानंतर तुम्ही साहेब झाले, आता आता कधी मदत लागली, आमचा फोन आला तिथल्या गोरगरीब मराठ्याचा आम्हाला काही फोन आला आणि त्या पोलीस स्टेशनला आम्ही फोन केला तर तेवढी मदत करा.
शंभर फोनच करणार, शंभर टक्के मदत करणार, शंभर टक्के मदत म्हणजे राव. <laughs> मी कोणामुळे आहे, तुमच्यामुळे मी आहे.
<laughs> चालेल. आम्हाला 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 बी एवढा आनंद झाला की आमचा आनंद अं, म्हणजे अश्रू अना अश्रू अनावर झाले, तुम्हाला मदत केलेले फळ भेटलं आणि तुम्ही कॉल केला, त्याच्या अश्रू अनावर झाले आमचे.
झाला झाला झाला, बरोबर बरोबर वाटणार ना आपलं. अहो बरोबर आहे ना, याच्या याच्या हातामाग कसं असतं, एखाद्या यशामागं हात असते भरपूर ना, असं माझ्या समाजाचा पण हात आहे, मराठा समाजाचा. आणि एवढं असं म्हणजे मनोज दादाने एवढं दिलं ना समाजाला, बापरे, शब्दात सांगू शकत नाही आपण ती.
हा
कारण एका एखाद्या गरीबा घरच्या एक पिढी सुधारणा, असं माझ्या दोन तीन पिढ्या सुधारल्या इथनं पुढच्या आता.
हो, चालन पाटील. आता काही नाही, फक्त तेवढीच अपेक्षा तुमची की मदत करा.
हो हो, शंभर टक्के. हो हो, येणार आहे आम्ही, आल्यानंतर तुम्हाला तरी पण कॉल करतो.